तर शुभ सकाळ सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 20 आपला 25 फेब्रुवारी 2025 आणि आजचा जो ब्लॉग स्पेशल होणार आहे. कसा स्पेशल होणार आहे मी समोर कळवतो तुम्हाला. धन्यवाद. तर चला आता चहा वगैरे घेऊ. तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला मागाशी सांगितलं की आजचा जो ब्लॉग असणार आहे तोच खूप स्पेशल असणार आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की मी आज कामावरून सुट्टी घेतली आणि मी चाललो आज साखरपुड्याला. तर तिथला मी काय काय होत आहे तिथे सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, ही वड आहे आणि ती पुढे नदी आहे. दोघांचं मिलन होतं इथे. पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला, थांबा एक मिनटं. बघू शकता मित्रांनो, ही पूर्ण नदी. बघू शकता रुंदीकरण इथं खूप जास्त रुंदीकरण आहे. मी आलो होतो फिरत फिरत. तर नमस्कार मित्रांनो, चाललो बघा इकडे टेंभुर्णीला. बघू शकता कसे खराब रस्ते आहेत मित्रांनो आमच्या इकडे पांदीचे. आपली गाडी घेऊन प्लॅटिना आवरेज मशीन. कसं काही वातावरण आहे मित्रांनो, पाण्याचा भाग असल्यामुळे गहू, ज्वाऱ्या, बरेच पिक आहेत मित्रांनो. मक्का आहे, टरबूज देखील लावलेले आहे मित्रांनो काही शेतकऱ्यांनी इकडे. ज्वारीचा चारा आहे आता इकडे. तर चला मित्रांनो, समोर मी अपडेट करतो तुम्हाला. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे तो काही विशेष झालेला नाही. मी आज सुट्टीवर आहे.
हॅलो गाईज.
हॅलो गाईज, बोला ना, बोला ना.
हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी आता ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
हे आमचे मित्र आहे, जुने मित्र आहे.
समोर आपल्याला अपडेट आम्ही करू, तुम्हाला अपडेट देत राहू.
कसं आहे, काहीतरी विशेष दाखवण्यासारखं असलं तर नक्की तुम्हाला दाखवू.
तर मित्रांनो, हो हो मित्रांनो,
व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि बघू अजून समोर काय होतंय ते. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा खोकला लागला, तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. चला मित्रांनो, मित्रपणा असा करा मित्रांनो की मित्रपणामध्ये कधी भांडणं वगैरे झाली नाही पाहिजे. आणि मित्रपणामध्ये तुम्ही व्यवहार करू नका मित्रांनो. व्यवहार मोस्टली कारण भांडणं होण्याचे मित्र मैत्रीमध्ये व्यवहार आहे मित्रांनो. लागला राव.
खरं आहे मित्रांनो, मित्रांमध्ये कधी व्यवहार करणं हे योग्य चांगलं काम नाही मित्रांनो, कारण हो नक्की.
मैत्रीमध्ये कधीच व्यवहार नका करू. हो, मैत्रीमध्ये तुमच्या दरार निर्माण होती आणि प्रॉब्लेम क्रिएट होत असतात. त्यामुळे
त्यामुळे मैत्रीमध्ये कधी व्यवहार करू नका मित्रांनो.
हो, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.